तर कसे आहात तुम्ही? सफर रविवार का यामध्ये पुन्हा एकदा मी शिवाजी परमार आपले स्वागत करतो आणि घरातून घराच्याच आपले पदार्थ कसं बिझनेस मोडमध्ये आणू शकतात ह्याबद्दल आपण भेट घेऊया.
नमस्कार, माझे नाव मनीषा हरी पाटील. मी प्रॉपर लोणखेड्याला राहते, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझं साई गृह उद्योग करून एक उद्योग आहे. मी तो घरून करते. मी सर्व प्रकारचे लोणचे बनवते, सर्व प्रकारचे प्रीमिक्स बनवते आणि सोबत पापड, कुरडया, मटवडी, मग सर्व प्रकारचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, मेथी लाडू, डिंक लाडू, असं सर्व प्रकारचे प्रोडक्ट मी स्वतः बनवते आणि स्वच्छतेच्या निगराणीखाली बनवते.
ताई, तुम्ही हा व्यवसाय कसा सुरू केला?
हा व्यवसाय मी बाहेर मैत्रिणींसोबत फिरायला गेले, तिथं त्यांनी माझं लोणचं पापड खाल्लं, त्यांना खूप आवडलं. त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तू हा व्यवसाय कर, तुला चांगला चव आहे तुझ्या हाताला, म्हणून मला प्रोत्साहन मिळालं त्यांच्याकडून, म्हणून मी हा बिझनेस सुरू केला. तर देवाच्या कृपेने हा बिझनेस खूप फार चांगला चालतो आहे माझा आणि प्रोडक्ट पण खूप छान सेल होत आहेत माझे आणि फीडबॅक पण चांगलं भेटत आहे पब्लिकचं.
हे जे प्रोडक्ट बनवता त्याचं तुम्ही लोणचं बनवलं किंवा पापड बनवले किंवा कुरडया बनवला, तर ह्याचं कुठे शिकले का तुम्ही?
नाही, हे पारंपरिक पद्धतीने माझी आई बनवायची, त्यांच्यापासून मी शिकलेली आहे सर्व प्रोडक्ट कसे बनवायचे असं. मग आईच्या निगराणीतच आणि त्यांचा अनुग्रह घेऊनच मी सर्व प्रोडक्टची तयारी केली आणि तसं बनवायला शिकली. तर हळूहळू माझे सर्व प्रोडक्ट एकदम छान आणि उत्तम प्रकारे बनू लागले आणि लोकांना सुद्धा ते आवडू लागले आणि ते सुद्धा मनापासून सेल होत आहे. पब्लिक चांगली सपोर्ट करत आहे मला.
म्हणजे नॉर्मली घरातूनच घरातलेच प्रोडक्ट, घरातूनच घरातलेच प्रोडक्ट कसलेही ट्रेनिंग न घेता तेच सेल करताय आणि त्यालाच तुम्ही बिझनेस मोड करून दिलाय.
घरातूनच.
Very good. आणि आता बघा लोणचं, तर लोणचंमध्ये तुम्ही कसं कसं कोणते कोणते प्रकार आणि त्याचे वजन किती काय ते थोडं सांगा ना.
लोणच्यामध्ये कैरीचे तीन प्रकारचे लोणचे आहे. एक गोड, एक गोड आंबट तिखट आणि एक फक्त आंबट मेथीवाला. आणि त्याच्यामध्ये अजून मिरचीचे तीन प्रकार आहे. एक फक्त हिरवी मिरचीचं आणि एक लिंबू मिरचीचं आणि एक लिंबू मिरचीचं तिखट लोणचं. अजून एक आवळ्याचं लोणचं आहे. आवळ्याचे मुखवास बनवते, आवळा कँडी बनवते. तर नंतर अजून गाजर, हिरवी मिरची, लिंबू, अद्रकचं मिक्सवालं लोणचं ते सुद्धा बनवते मी. आणि आपलं ओल्या हळदीचे लोणचं बनवते. मग तदनंतर कुरडया पापडमध्ये चिकणीचे पापड आहेत, आपले नागलीचे पापड आहेत, उडदाचे पापड साधे मसालेवाले आहेत. तदनंतर साबुदाण्याचे पापड आहेत, त्याच्यामध्ये साबुदाणे बटाट्याचे चकले आहेत, पापड आहेत. मग तदनंतर सर्व प्रकारचे प्रीमिक्स बनवते. आप्पेचे प्रीमिक्स, डोसा प्रीमिक्स, इडली प्रीमिक्स, मग थालीपीठ प्रीमिक्स, मग आपली भाजणी चकली प्रीमिक्स, तदनंतर उपवासाचे थालीपीठ, भाजणी, इडली, डोसाचे प्रीमिक्स, असं सर्व प्रकारचे प्रोडक्ट मी स्वतः बनवते.
आणि परत ह्यासाठी तुम्हाला कोणती मशिनरी लागली का?
हे सर्व प्रोडक्ट बनवण्यासाठी मला चक्की घेतली आहे. मी स्वतः चक्की घेतली आणि घरी त्या चक्कीमध्ये पीठ भाजवते. गॅस वगैरे लागतो, ते तर आपल्या घरात राहतच. त्याच्यासोबत अजून आपलं हे सगळं कैरी कापण्याचं मशीन वगैरे तर सगळं स्वतःच करते मी.
आधी पण चक्की होती का आता चक्की घेतली?
नाही, आत्ता घेतली मी चक्की.
म्हणजे सुरू करण्यासाठी काय आवश्यक लागलं? पहिले पहिले स्टार्टिंगला काय सुरू करायला काय काय लागलं?
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी मला रो मटेरियल घ्यावं लागलं अगोदर. तो मी होलसेल बाजारातून आणला आणि तदनंतर घरची आपली वस्तू जी असेल त्याच्या मदतीने थोडाफार व्यवसाय सुरुवात केला. तदनंतर मी आधी प्रीमिक्स मिक्सरमध्ये केलं, त्याच्यात एवढी चांगली क्वालिटी नाही मिळाली मला, म्हणून मी चक्की आणली आणि चक्कीच्या मदतीने त्याच्याहून अति उत्तम आणि चांगला प्रीमिक्स बनवलं आणि त्याचे मला चांगलं हे पण भेटत आहे प्रतिसाद.
लाडू.
लाडूचे रो मटेरियल होलसेल बाजारातून आणते आणि ती मी स्वतः तयार करते घरून कटिंग करून, ड्रायफ्रूटच्या चुरा करते मिक्सरमध्ये आणि सगळं चांगल्या तुपात बनवते.
मागच्या महिन्यामध्ये किती विकलं तुम्ही ताई?
मागच्या महिन्यात मी कमीत कमी 20,000चा बिझनेस केला.
घरातूनच?
घरातूनच. आता या महिन्यात सुद्धा मी 10,000चा बिझनेस केला एवढ्या 15 दिवसात.
खूप छान. तर नमस्ते, आज आपल्यासोबत मनीषा पाटील ताई आहे. बघत असेल तुम्ही ह्यांनी किती सारे प्रोडक्ट बनवले आहे. लोणचं, मी सुद्धा लोणचं घेऊन गेलो यांच्याकडनं. हे लोणचं आम्ही स्टेट बँकेचे कार्यक्रमामध्ये पण गिफ्ट दिलं होतं, ते त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आलेला. आणि ह्यांचं म्हणजे स्वतः मेहनती आहे आणि ते पुढे जाण्यासाठी इच्छुक आहे. म्हणजे असतं ना गर्दी आणि मर्जी, मग त्यामधले ते मर्जीवाले आहे, म्हणजे त्यांना बिझनेस घेऊन जायचा आहे पुढे. तर हे त्यांच्याजवळ पापड म्हणजे उडदाचे पण आहे, नागलीचे पण आहे, परत गहू तांदूळ मिक्स ते पापड आहे, परत निंबूचं लोणचं आहे, त्याच्याकडे हळदीचं लोणचं, केरीचं लोणचं, कुरडया आहे, वेफर्स आहे, परत हे वड्या पण आहे, परत लाडू, दळचे लाडू असेल किंवा शेंगदाण्याचे लाडू असेल किंवा ड्रायफ्रूटचे लाडू असेल, ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्यांना बिझनेस स्टार्ट करण्यासाठी काय मोठा पैसा लागला नाही ह्या ताईला, एकदम कमी मध्ये सुरू केलं. आणि जसं जसं लोकांना आता त्यांनी मोबाईलचा वापर कसा करायचा ते त्यांना चांगलं आहे, तर स्टेटसला असतं त्यांचं वालं हमेशा रोज स्टेटसला, कारण की ते त्यांच्या व्यवसायावर प्रेम करतात, त्यामुळे ते पुढे जाऊ राहिलं त्यांचं त्यांचं. ह्याचा खूप चांगला फीडबॅक आहे. तर आपल्याला आज मनीषा ताई त्यांचं बिझनेसचं पण सांगितलं आणि तुम्ही हे ऑर्डर करा, जे जे बघितलं आहे आपला व्हिडिओ तर त्यांनी ऑर्डर करा. मनीषा ताईंचा नंबर मी तुम्हाला शेअर करून देईल, तुम्ही मला कॉल केला इकडनं तर मी त्यांना कनेक्ट करून देईल तुम्हाला. तर ह्या पद्धतीने पैशाची आवश्यकता नसते बिझनेस करण्यासाठी, मानसिकतेची आवश्यकता असते. त्या गटमध्ये पण होत्या, पण गटमधून पण त्या बाहेर पडल्या आणि पुढे जाण्यासाठी त्या स्वतः त्याच्यामध्ये आणि त्यांचे सर पण आहे, ते त्यांना सपोर्ट करत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला असं हा बिझनेस नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओला शेअर पण करा, लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा आणि अशा मनीषाताईला अजून दुसरी मनीषाताई अशीच बनायला पाहिजे हा व्हिडिओ बघून. आणि त्या स्वतः ही एक प्रेरणा देत आहे, प्रोत्साहन देत आहे की महिला घरातून
माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला या बिझनेसमध्ये.
हा ना?
त्यांचे प्रोत्साहन होतं म्हणून मी एवढे पुढे जाऊ शकते.
ओके, फॅमिली तुम्हाला मदत करते.
फॅमिली मदत करते मला.
खूप छान, खूप छान. आता तुमचा म्हणजे ड्रीम काय आहे ताई? एक विजन असतं ना की मला इथपर्यंत जायचं आहे, त्याचं काय?
माझं असं स्वप्न आहे की मी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि हा बिझनेस जेवढा मोठा करता येईल मला तेवढं मोठं करता यावं, ही मनापासून इच्छा आहे.
Good, good.
त्यासाठी माझ्या हसबंडची पण मला पूर्ण तयारी आहे, सपोर्ट आहे त्यांचा.
Yes, yes, yes. तर आपण त्याच्यावर काम करू. मी जिथं काम करतो युथएड फाउंडेशनमध्ये, तर ते त्याच्याचसाठी बनलेलं आहे. नक्कीच तुम्हाला त्या मार्ग तर तुम्हाला दाखवून देऊ आणि तुम्ही स्वतः मेहनती आहे तर ते वाटचाल करून ते तुम्ही मिळवूनच घेणार.
या बिझनेसमध्ये कधी जर मला अजून काही मार्गदर्शन मिळालं किंवा अजून काही माहिती मिळाली तर ती मी घेऊ इच्छित आहे.
Yes, yes.
मला पुढे जायचे आहे म्हणून मला कोणाच्याही सपोर्ट मिळाला तर मी पुढे जायला तयार आहे.
नक्कीच, नक्कीच. तुम्ही तुमचे प्रॉडक्ट एवढे क्वालिटीचे आहे, त्याला एक चांगला डिमांड मिळेल आणि नक्कीच तुम्हाला सगळ्या व्यवस्थापनामध्ये मी पाठवेल आणि आमच्या येस समिटमध्ये पण तुम्हाला घेऊन जाण्याची मी कोशिश करेल. तर खूप छान.
या जगामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, त्यामध्ये कोण करते आणि कोण करत नाही त्याच्या स्वतःच्या हातामध्ये आहे. जे करते ते करून घेते, जे करत नाही ते विचार करत बसते आणि जे करते त्याला प्रकृती पण सपोर्ट करते आणि ते नेहमी पुढेच जातं. स्वतःमध्ये बदल करण्यासाठी शिका, स्वतःचा अभ्यास करा आणि आपलं स्वतःचा अभ्यास करून आपण पुढे का जात नाही, आपल्याकडे पैसा का राहत नाही, आपल्याकडे पैसा का बनत नाही, आपण श्रीमंत का नाही, त्यावर अभ्यास करून त्यावर नियोजन आखा आणि नियोजन करून त्याला ॲक्शनमध्ये आणा, अंमलामध्ये आणा, अन्यथा विचारामध्येच असू शकणार ते. या जगामध्ये शक्यता यावर पूर्ण जीवन आपलं चालतं. म्हणजे आपण श्रीमंत होऊ शकतो हे शक्य आहे आणि ते तुम्ही स्वतःच करू शकतात.